मित्रांनो नमस्कार, छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर या शहरामध्ये आलात तर चांगलं जेवण कुठे करायचं याची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेऊ. खास करून जे सोलापूर किंवा जालनाकडून येत आहेत त्यांच्यासाठी हे हॉटेल खूप फायद्याचं ठरणार आहे, कारण तुम्हाला शहरामध्ये जाण्याची गरज नाही. तर मी आता सध्या राजमाता जिजाऊ चौकात आहे आणि याच ठिकाणी हे हॉटेल आहे, हॉटेल नंदनवन. म्हणजे जुना जो केम्ब्रिज चौक आहे त्याच चौकात हे हॉटेल आहे. जळगाव बायपास रस्ता इकडे आहे, जालन्याकडे जाणारा रस्ता आणि इकडे आपण पुढे बीड आणि सोलापूरकडे जाऊ शकतो. तर मित्रांनो, या हॉटेलमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचं जेवण मिळतं हे जाणून घेऊ. खास करून एक कंदुरी मटण स्पेशल हॉटेल आहे मित्रांनो. तर परळी तालुक्यातील शेतकरी पुत्र रामचंद्र फड यांचं हे हॉटेल आहे. चौदा वर्षांपासून त्यांचा या हॉटेल व्यवसायामध्ये अनुभव आहे. तर त्यांच्याकडे खास करून शेवगा थाळीसुद्धा मिळते आणि इतरसुद्धा वेगवेगळ्या डिश त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. तर आपण आता त्यांच्यासोबत चर्चा करून अधिक माहिती जाणून घेऊ.
नमस्कार, चंद्रकांत फड, जिल्हा बीड, तालुका परळी. परळीपासून एक पाच किलोमीटरवर गाव आहे परळी अंबेजोगाई रोडवर. त्या परळी अंबेजोगाई रोडवर अंबेजोगाईकडे जाते वेळेस घाट लागतो. घाट संपला की तिथे एक माझ्या तीन हॉटेल आहेत, तिथं पण सेम हेच आहे. पण एक माझी एक इच्छा होती की थोडं कुठंतरी बाहेर जाऊन का आपण एक hotel business करावं. एक दहावी झाल्यापासून नोकरी वगैरे करायचा एक इच्छाच नव्हती माझी, पण एक मला एक हॉटेल व्यवसाय सुरुवातीपासून एक माझा एक छंद होता. तर एक सुरुवात मी रसवंती आणि नाश्ता सेंटर ह्याच्यापासून केलेले आहे. तर आज माझे एक चार हॉटेल आहेत. तर चौथं हॉटेल म्हणजे एक एक संभाजीनगर जालना रोड म्हणजे कॅम्ब्रिज चौक, एक रस्ता जातो जळगाव, एक एक रस्ता जातो बीड सोलापूर आणि एक जालना आणि एक सिडको. एक चार रस्त्याच्या कॉर्नरला कॉर्नरला म्हणजे एक सिडकोकडे जाते वेळेस जसं की आपण परळीकडून बीडहून निघाल्यानंतर एक आपल्याला संभाजीनगरमध्ये यायचं आहे, तर पहिला टर्न मारला की झालटापाट्यापासून पुढं समोर तो पुढं आला की कॅम्ब्रिज चौक, कॅम्ब्रिज चौकला टर्न मारला की पहिला hotel Nandanavan hotel veg and non veg special tandoori mutton, की आपलं शेवगा, शेवगा म्हणजे स्पेशल काळ्या मसाल्यातला, म्हणजे काळा मसाला म्हणजे कोणता की स्वतः घरी आपण बनवतो, तर ते मसाला म्हणजे मी स्वतः बनवतो. डिशेससुद्धा मी स्वतःच बनवतो. तर असं बघू शकता तुम्ही की काही हे काळा मसाला, एक शेवगा, त्या आतमधला एक शेवगा, तर म्हणजे प्युअर काळा मसाला, म्हणजे अस्सल चव, म्हणजे आपण घरी जसं बनवतात का की तशी. जेवण केल्यानंतर की तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही, की त्रास म्हणजे ॲसिडिटी वगैरे तर ते का होणार नाही, तर कारण का तर मी स्वतः मसाला बनवतो, तर त्याची खात्री आहे मला, खात्री आहे म्हणूनच मी चौथी शाखा चालू केलेली आहे. हे शेवगा करी असो की शेवगा ड्राय असो, पूर्ण काळ्या मसाल्यामध्येच बैंगन भरता आलं त्याच्यात, बैंगन करी, बैंगन मसाला, अक्का मसूर, डाळ फ्राय, दाल तडका, सोयाबीन, पुन्हा पनीरमध्ये पनीर टिक्का मसाला.
छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये हॉटेल सुरू करण्यापूर्वी तुम्ही काय तयारी केली होती?
तर तयारी म्हणजे आम्ही एक वीस पंचवीस दिवसापासून इथंच होतो. वेगवेगळ्या हॉटेलवर म्हणजे साईडचे जेवढे हॉटेल आहेत तर त्या हॉटेलवर जाऊन व्हेज नॉनव्हेज, तर म्हणजे मी स्वतःच नाही, आम्ही पाच सहा जण त्या ग्रुपनं वेगवेगळ्या डिशेस घेऊन तर हॉटेलला जेवण वगैरे केले. तर त्यानंतर असं वाटलं मला की आपण जी चव देऊ शकतात तशी चव नाही आहे इथं, म्हणजे कशी की झणझणीत चव. तर त्यासाठी मी एक थोडा विचार केला की आपण जे परळी एरियामध्ये माझ्या हॉटेलला जी चव आहे ते एक आपण संभाजीनगरमध्ये का देऊ शकणार नाहीत. तर ह्याच्यावर थोडा विचार केल्यानंतर मी हॉटेल करण्याची ठरवलं आणि त्यानंतर योगायोग मला हॉटेल पण भेटलं, ते म्हणजे मेन हायवेवर म्हणजे कॅम्ब्रिज चौकात. तर त्याच्यानंतर आम्ही सुरुवात केलेली आहे. तर आमच्याकडलं जे जेवण आहे ते एकदम रिजनेबल आहे. त्याचं एक कारण म्हणजे की स्वतःच मी शेतकरी पुत्र असल्यामुळं तर आमच्या शेतामध्ये बाजरी असो, गहू असो, ज्वारी असो, ते स्वतःच शेतामध्ये पिकवतो आणि तीच आम्ही इथं वापर करतो. तर त्यामुळं मला रिजनेबल रेट ठेवलेले आहेत. संभाजीनगरमध्ये भरपूर ठिकाणून लोक येतात, कारण का इथं एम I D C वगैरे आहे, सगळा स्कोप आहे इथं. तर कस्टमर येतात, हायकोर्टाचे भरपूर जणांचे कामं असतात, बीड साईडचे लोक असतात. तर असं लोकांना प्रश्न पडतो ग्राहकांना की जेवण कुठं करायचं, तर ते ठिकाण म्हणजे एक Cambridge Chowk, Nandanavan hotel, Tandoor special mutton veg and non veg. Cambridge Chowk म्हणजे जिजाऊ चौक ह्या ठिकाणी आपलं हॉटेल आहे. एकदा अवश्य या, भेट द्या. गॅरंटी आहे, एकदा जेवण करून गेल्यानंतर तुम्ही परत येताल अशी शंभर टक्के गॅरंटी आहे. मोबाईल नंबर माझा आहे सत्त्याण्णव पासष्ट अठ्ठ्याऐंशी चोवीस साठ. धन्यवाद.